धोंडूनानाचं घर गावात लहान पोरापासून थोरापर्यंत सगळ्यांना माहीत होतं. धोंडूनानांचा वाडाच तसा नमुनेदार होता. हत्तीवर बसून आत जाता येईल इतक्या उंचीचा दरवाजा पाहिल्यावर नव्या माणसाला वाटत असे, वाड्याच्या आतला भागही असाच भव्य असला पाहिजे. या कल्पनेनं पाहणारा माणूस वाड्यात शिरलाच तर नाकाला रुमाल लावून, निदान धोतराचा सोगा नाकातोंडावर दाबून धरून घामाघूम होऊन बाहेर येत असे. पडक्या भिंती, मोडकी लाकडं, प्रचंड खिंडार आणि भरपूर घाण यांनी वाड्याला अशी कळा आली होती की माणसाला राहण्याजोगी ही जागा असेल यावर कोणाचा विश्वासच बसत नसे. वाड्यात ठिकठिकाणी म्हणजे अंगणात, चौकात, परसात सगळीकडे पाण्याची भरपूर डबकी होती आणि यामुळं डुकरांची आवक जावक त्या जागेत बरीच होती. हे प्राणी दिवसभर पाण्यात डुंबत राहत, रो रो असा आवाज काढीत घरभर हिंडत आणि आधीच घाण असलेली जागा पुन्हा बरीचशी घाण करीत असत. डबक्यांच्या जोडीला वाड्यात दोन तीन ठिकाणी उकिरडेही असल्यामुळे वाड्यात येण्याचा नैतिक अधिकार गाढवांनाही प्राप्त झाला होता. अन बोलून चालून ती गाढवच असल्यामुळं हा अधिकार ती मंडळी मोठ्या निष्ठेने बजावीत असत. या दोन प्राण्यांच्या संगतीमुळं आणि सहवासानं गावातील इतर भटकी उनाड प्राणी मंडळीसुद्धा या जागेला अधूनमधून भेट देत असत. कधी एखादी गाय या जागेत येऊन पाहणी करून जाई, कधी एखादं खरजुलं कुत्रं हवापालट म्हणून या ठिकाणी चार दिवस येऊन राही. एकंदरीत प्रवासी प्राण्यांची धर्मशाळा अशी पाटी खुशाल बाहेर लावावी इतकी कळा धोंडूनानांच्या या वाड्याला आली होती. अशा या अप्रतिम जागेत धोंडूनाना गेली पन्नास वर्षे राहत होते. बायकोला घेऊन राहत होते, संसार करीत होते. जागा पडीक होती, भिंती कोसळत होत्या, माती गळत होती, खांब ढासळत होते, पण तरीही नाना आणि काकू या जागेत राहत होती. जागा आपली आहे म्हणून तिथं राहावं असा काही प्रकार नव्हता. जागा होती दुसऱ्याच कुणाची तरी, पण नाना तिथं आपले राहत होते. अहो, जागा फुकट होती ही गोष्ट काय कमी महत्वाची होती? फुकट हा प्रकार त्यांच्या दृष्टीने फार महत्वाचा होता. आज एक खण पडला तर उद्या त्या पलीकडच्या खणात बसावं, तोही खण पडलाच तर त्याच्या पलीकडच्या खणात मुक्काम ठेवावा. हा क्रम गेली वीस वर्ष चालला होता. फुकट जागा आहे, एवी तेवी तेव्हा तिची दुरुस्ती करावी, पडलेलं पुन्हा उभं करावं, हा विचार नानांच्या डोक्यात चुकून एकदाही कधी आला नाही. विचार आला नाही हे म्हणणे एका दृष्टीने अर्धसत्य.
तसा विचार त्यांच्या मनात आला असता तरीसुद्धा ही गोष्ट मुळी शक्यच नव्हती, कारण त्यासाठी लागणारा पैसा त्यांच्याजवळ मुळीच नव्हता. पण तो असता तरीसुद्धा तो खर्च करण्याची वासना त्यांच्या मनात मुळीच आली नसती. अंगानं फाटका, वर्णानं काळा, उंचीनं बुटका असा हा माणूस म्हणजे एक खास जात होती. एक पैसा खर्च करण्याचा प्रसंग जरी आला तरी या माणसाला जवळजवळ रडूच येत असे. पैसा मिळवण्या इतकी बुद्धी त्याच्याजवळ नव्हतीच, पण मिळालेला तांबडा पैसा सुद्धा खर्च न करता कसा आपूट ठेवता येईल एवढं मात्र या माणसाला चांगलं कळत होतं. अगदीच नाईलाज होईल तिथे पैसे द्यायचे, तेही तोंड वेडंवाकडं करीत. गुडघेपंचा नेसून हा माणूस सकाळभर गावात हिंडत असे आणि सेन, काटक्या, लाकूडफाटा, खिळे असल्या महत्वाच्या आणि मौल्यवान जिन्सा गोळा करून घरी आणत असे. जेवणात जेवढे आवश्यक तेवढेच पदार्थ चार घरी जाऊन आणलेले, नाहीतर नमुना म्हणून खिशात घातलेले गहू, तांदूळ, ज्वारी यावर सगळा स्वयंपाक भागत असे. जेव्हा अगदीच काही नसेल तेव्हा मोठ्या कष्टानं पेटीतले चार दोन आणे बाहेर पडायचे. अशा परिस्थितीत कुठलंही व्यसन त्यांना असण्याची शक्यताच नव्हती. नाही म्हणायला नानांना सुपारी खायचा थोडासा नाद होता, पण तो सुद्धा दुसऱ्यांनी देण्यावर अवलंबून. स्वतः विकत आणणं हा प्रकार कधीच नाही. नानांना बायको ही तशीच सारख्याला वारकी अशी मिळाली होती. काकूंचं काम नवऱ्यापेक्षा सवाई होतं. आपल्या नवऱ्यानं यापेक्षाही काटकसरी वागायला पाहिजे असं त्यांचं मनापासून मत होतं. म्हणजे सध्या नाना ज्या प्रकारे वागत होते त्यात निदान वेळ प्रसंगी चार पैसे खर्चण्याची पाळी येई, पण ती देखील येता कामा नये असा काकूंचा आग्रह असे. सगळा कारभार कसा फुकट झाला पाहिजे, चार लोकांसारखा पैसे देण्याचा मूर्खपणा आपण का म्हणून करावा? इकडचं तिकडे, तिकडचं इकडे असं करून संसार चालला पाहिजे. काकूंची विचारसरणी एकंदरीत ही अशी होती. दुसऱ्याच्या घरी घटकाभर बसायला जाऊन तेवढ्यात पसामापटं धान्य ओटीतून कसं घरी आणावं या विद्येत काकू तरबेज होत्या. व्यसनासाठी म्हणून देखील नानांनी सुपारी खाल्लेली त्यांना अजिबात चालत नसे. डोळे वटारून त्या नानांना गुरकावून सांगत असत, अहो काय चालवलंय काय तुम्ही हे? सुपारीचं खांड गपदिशी या गालफडातून त्या गालफडाकडे ढकलून नाना गांगरून जाऊन म्हणत, हो हो थोडीशी जरा, थोडीशी आणि जास्तीसी. आताच्या दर चार दिवसांनी तुम्हाला एक सुपारी लागायला लागली. अशानं कसं व्हायचं? महिन्याला सात आठ सुपाऱ्या लागतील ना अशानं. आणायच्या कुठून त्या? यावर दोन बोटांनी शिंडीला खेळवीत नाना म्हणत, वा वा, इतकं मला कळत नाही होय. परवा लग्नाला गेलो होतो ना, तिथून आणल्या मी पुष्कळ. आता तर काय लग्नाचा सीझनच आहे. कुणाच्या तरी पत्रिका वाटल्या की दहा वीस सुपाऱ्या खिशात. आहेस कुठं तू? यावर काकू त्यांच्यासमोर हात नाचवून म्हणत, म्हणजे आणलेल्या सगळ्या सुपाऱ्या हादडायचा विचार आहे का तुमचा? कमाल आहे बाई तुमची. ते काही नाही, असली उधळपट्टी चालायची नाही. आणा इकडं त्या सुपाऱ्या. आणि त्या खाष्ट बायकोपुढं या नवऱ्याचं काही चालत नसे. नाना आणि काकू यांचा असा हा संसार चाललेला होता. या जोडप्याकडं गावातले सगळे लोक कुतूहलानं बघत. सर्कसीतल्या जनावरांकडे आपण जसं चमत्कारिक दृष्टीनं बघतो तसं बघत. तसं पाहिलं तर खेडेगावातले लोक आधीच दरिद्री आणि काटकसरी. चिमूटभर तंबाखू फुकट मिळत असेल तर मैल मैल पळत यायला ही मंडळी कमी करणार नाहीत. पण या लोकांना देखील नाना आणि काकू यांचा अचंबा वाटत असे. एक पैसाही खर्च न करता या खादाड जोडप्याचा प्रपंच कसा चालत असेल? रोज ती पोटाला खायला काय घालत असतील? हा, आता त्यांना मुलं बाळं नव्हती ही गोष्ट खरी, पण म्हणून काय झालं? दोन माणसांच्या पोटाला तरी काय कमी लागतं काय? पण या दोघांना खरोखरीच काही लागत नसे. सगळा संसार फुकट चालत असे. कुठलीही गोष्ट पैसे न द्यावे लागता मिळाली की त्यांना मनपूर्वक आनंद होई. समजा पायात घालायला काही नसलं तर नाना अनवाणीच जात. अगदी उन्हाळ्याचे दिवस आले, नुसत्या पायाने आता चालवत नाही अशी स्थिती आली म्हणजे नाना मग पाटलाकडे म्हणा, देशमुखाकडे म्हणा, जो कोणी गावात तालेवार असेल त्याच्याकडे जाऊन म्हणत, पाटील वाहनांचा जोड घेतला का नवा? पाटील म्हणे, हा घेतलाय की, गेल्या बाजारालाच घेतला. का? तसं नाही, मग जुना फाटका जोड असेलच की तुमचा. आता काय करायचं तो तुम्हाला, द्या इकडं. बरं बाबा, जा घेऊन. आणि असली फाटकी पायतानं पायात घालून नाना विजयी मुद्रेनं घरात शिरले की काकू आरडाओरडा करीत, हं, मिळाली पायतानं, आता बेतानं वापरा, रोज वापरू नका, नाहीतर खलास कराल चार महिन्यात, वर्षभर गेली पाहिजेत बघा, सांगून ठेवते. नाना यावर जोरदार उत्तर देत, हे बघ, मी असा तसा नाही, रोज पायतान वापरायला मला काय मस्ती आली नाही. अगं आता सुद्धा येताना मी निम्मा रस्ता तसाच आलो, वाहना हातात घेऊन.
निम्म्या रस्त्यानंतर पायात घालून आलो. ते सुद्धा आपलं पायाला लागू नये, सवय व्हावी म्हणून. हे ऐकल्यावर मग काकूंचा काळा चेहरा खुलत असे. गावात या दोघांच्या फुकटेपणाविषयी बराच बोबाटा होता. काही लोक म्हणत, नानांच्या बायकोनं दोरीला एक सुपारी टांगून ठेवली आहे. जेवण झाल्यावर नाना ती थोडी चघळतात आणि पुन्हा दोरीला टांगून ठेवतात. या पद्धतीनं एक सुपारी त्यांना आठ दिवस जात असे. काही लोकांनी तर नानांना वाण्याच्या दुकानातल्या तेलकट पाटावरून हात फिरवून तोच हात डोक्यावरून फिरवताना प्रत्यक्ष पाहिलं होतं. हो, म्हणजे तेलाचा खर्च वाचला. डोक्याला तेल लागून पुन्हा हाताला थोडंसं उरलंच तर नाना ते दोन्ही हात तसेच दाबून काळजीपूर्वक घरी आणत असत आणि घरच्या खांबाला पुशीत असत. तेवढंच खांबाला तेल पाणी झालं. दिवाळीचे दिवस आले. थंडी कडाक्याची पडू लागली. अंगावरच्या कांबळ्याला आणि पासोडीला न जुमानता थंडी अंगाला बोचकरू लागली. जिकडं तिकडं तळणं सुरू झालं. दिवाळीसाठी तिखट गोड पदार्थ घरात होऊ लागले आणि त्याचा खमंग वास घराघरातून सुटू लागला. नानांच्या मोठ्या वाड्यापर्यंतही हा वास जाऊ लागला आणि ती दोघं नवरा बायको कावरी बावरी होऊ लागली. सणावाराला कोणी ना कोणीतरी त्यांच्या मदतीला धावून येत असे. लाजे काजे नका होईना, पण एखादा गोडधोड जिन्नस कोणीतरी नेऊन देत असे. आज अखेरीला एका शेजारणीनं रोवळी झाकून करंज्या आणल्या आणि काकूंच्या पुढं ठेवल्या. करंज्या आणलेत काकू, ठेवते हं इथं, असं म्हणून ती भोळी बिचारी शेजारी निघून गेली. नानांचं नाक खाण्यापिण्याच्या बाबतीत बायकोपेक्षाही तीक्ष्ण होतं. स्वयंपाकघरात ठेवलेल्या करंज्याचा खमंग वास बाहेरही त्यांना चटदिशी आला. लगा लगा आत जाऊन जिबल्या चाटीत ते म्हणाले, हं, काय चाललंय? काकूंनी जे ओळखायचं होतं ते ओळखलं. भुईवरची रोवळी लगबगीनं फळीवर ठेवून त्या ठसक्यात म्हणाल्या, काही नाही. का करंज्या आल्या वाटतं? हो आल्यात. मग? नाही, भूक लागली, थोड्याशा खाईन म्हणतो. शेजारणीनं आत्ताच दिल्यात ना, आणि लगेच खायाची भाषा सुरू झाली का? काय दुष्काळातनं उठलात का काय हो तुम्ही? नाना भीतभीत रागावून म्हणाले, म्हणजे काय, भूक लागली सडकून ती, आणि घरात खायला दुसरं काय आहे? नानांचं हे बोलणं खरं होतं. घरात गेले चार दिवस झाले एक दानाही शिल्लक नव्हता. दोन दिवस अर्धपोटी आणि दोन दिवस जवळजवळ उपाशी असे त्यांनी काढले होते. तेव्हा आता त्यांना दम निघणं शक्य नव्हतं. काकूंचीही जवळजवळ ती स्थिती होती, पण त्या भुकेला थोड्या खंबीर होत्या. नानांनी पुन्हा एकदा विचारलं, किती करंज्या आहेत?
काकूंनी सावकाश त्या मोजल्या. संपत्तीची जशी मोजदाद करतात तशी त्यांनी केली. मग सांगितले, पाच आहेत. पाच आहेत ना, फार छान. मग आपण असं करू, तू दोन खा आणि मी तीन खातो. काकू हेल काढून म्हणाल्या, वा वा, तुम्हाला एक जास्ती का म्हणून? ते काही नाही, तुम्ही दोन खा आणि मी तीन खाते. नाही नाही, तू दोन आणि मी तीन. छे छे, मी तीन आणि तुम्ही दोन. आणि नेहमीप्रमाणे या दोघा नवरा बायकोंचं भांडण सुरू झालं. प्रश्नही काही साधासुद्धा नव्हता. एका सबंध करंजीचा प्रश्न होता. कोणी खायची एक करंजी जास्ती? काकूंचं म्हणणं असं होतं की हा जिन्नस शेजारणीनं त्यांना आणून दिला आहे, त्यामुळं त्यांचा अधिकार जास्ती आहे. आणि नानांचं म्हणणं असं होतं की मी बोलून चालून नवरा असल्यामुळं आणि मला भूक ही जास्ती लागल्यामुळं माझा अधिकार जास्ती. असा हा वाद सुरू झाला की त्यात नेहमी काकूंचा विजय होत असे. आरडाओरडा करून, डोळ्यात पाणी आणून त्यांनी पटवून दिलं की या गंभीर प्रश्नाच्या बाबतीत तडजोड झाली नाही तर प्रकरण अधिक गंभीर होईल. मग नानांनी तडजोड सुचवली. ते म्हणाले, आता आपण असं करू, कोणी अक्षर बोलायचं नाही. जो कोणी पहिल्यांदा बोलेल तो हरला. त्यानं दोन करंज्या खायच्या आणि दुसऱ्यानं तीन खायच्या. आहे कबूल? काकू ठसक्यान म्हणाल्या, तुम्हाला काय वाटलं, मी नेहमी बडबड करते म्हणून मला जमायचं नाही होय ग बसणं? मग बघाच तुम्ही, तोंडाला डिंक लावून बसेन मी. तुम्ही काय समजलात? डिंकाला सुद्धा पैसे पडतात. झाडाचा काढून आणीन मी, मग झालं. हा, मग हरकत नाही. ठरलं तर मग. हा, ठरलं. झालं. याप्रमाणे तडजोड ठरली. दोघंही नवरा बायको खंबीर, एक अक्षरही न बोलता घरात बसून राहिली. रोजचे व्यवहार दोघांनीही कधी नव्हे त्या शांतपणाने उरकले. प्रत्येकाला वाटत होतं किती दम टिकायचा आहे दुसऱ्याचा, आता बोलायला सुरुवात करील, मग करील. पण छे, काकूंनी कसलीही चूक केली की लगेच नाना नेहमी हटवळे असं म्हणत असत. आज काकूंनी मुद्दाम चुका केल्या, भांडी धडाधडा पाडली, स्वयंपाकघरात पाणीच पाणी केलं, पण नानांनी एक अक्षरही उच्चारलं नाही. काकूंनी तर स्वतः भाताची शीतच दोन ओठांमध्ये ठेवून दिली होती, त्यामुळे दोन्ही ओठ एकमेकांना घट्ट चिकटले होते आणि काकूंचं तोंड एखाद्या बंद पाकिटासारखं मजेशीर दिसत होतं. काय करणार, परिस्थितीच तशी गंभीर होती. आपण एक शब्द आधी उच्चारला तर आपल्याला दोनच करंज्या मिळायच्या.
आणि दुसऱ्याला तीन मिळायच्या. दोन तास गेले, चार गेले, आठ गेले, दिवस संपला तरी दोघंही निश्चयानं तशीच मुकी राहिली. कुणीही बोललं नाही. भुकेनं दोघांनाही ग्लानी आली आणि तशी झोपही लागली. दोघांच्या बोलण्याचा म्हणजे भांडणाचा आवाज नेहमी शेजाऱ्यांच्या कानापर्यंत पोचण्या इतका मोठा असे. पण त्या दिवशी नानांच्या घरातून आवाजाचा टिपूस आला नाही. शेजाऱ्यांना मोठं आश्चर्य वाटलं, पण असेल काहीतरी असं म्हणून त्यांनी पहिल्या दिवशी काही तिकडं लक्ष दिलं नाही. पण दुसरा दिवस गेला, तिसरा गेला, चौथाही गेला, तरीही नानांच्या घरातून आवाजाचा एक शब्दही आला नाही. तेव्हा मात्र शेजाऱ्यांना चमत्कारिक वाटायला लागलं. कुणीतरी म्हणालं, आहो बघा तरी खरं, गावाला गेल्यात की काय? दुसऱ्यानं मान हलवून तसं काही नसल्याचं सांगितलं. पण त्यानं तिसरीच गोष्ट सुचवली. कुणीतरी म्हणालं, बघायला पाहिजे काय प्रकार आहे तो. अहो खायला अन्न मिळत नाही त्यांना, न जाणो जीवाचं बरं वाईट तर करून घेतलं नाही ना त्यांनी, म्हणणारा सहज म्हणाला. पण प्रत्येकाला मग त्यात तथ्य वाटू लागलं. वाड्यातून घाण वास येतोय असंही सांगून कुणीतरी तो खुंटा बळकट केला. घाण वास वास्तविक रोजच येत होता, पण आज तोच वास काही निराळाच वाटू लागला. असेल, अगदी शक्य आहे. कदाचित दारिद्र्याला कंटाळून दोघांनीही जीव दिला असला तर कुणास ठाऊक. झालं एवढं ठरल्यावर मग काय पाहिजे? मंडळींनी भराभर वाड्यात शिरून कानोसा घेतला. बघतात तर खिडक्यादारं बंद, आवाज बिवाज नाही की काही नाही. एकानं मग माळवदावर चढून सवन्यातून खाली उडी मारली अन दार उघडलं. मंडळी त्या अंधाऱ्या खोल्यात घुसून बघतात तर दोन घोंगड्यावर दोघेही निपचित पडलेली. शक्ती गेल्यामुळं अंगात उठायचं बळ नाही, डोळे उघडायचेही त्राण नाहीत, अशा स्थितीत होते. एका बावळट माणसानं त्यांच्या अंगाला हात लावून बघितला आणि त्याला दोघांचंही अंग गार लागल्यासारखं वाटलं. एकाला तसं वाटल्यावर दुसऱ्यालाही तसंच वाटलं आणि मग तिसऱ्याला, चौथ्याला आणि सगळ्यांनाच तसं वाटलं. आणि मग सर्वानुमते ठरलं की दोघंही नवरा बायको पूर्णपणे मेलेली आहेत. झालं. मग सर्व मंडळी भराभर नंतरच्या व्यवस्थेला लागली. या माणसांचं सगळं बोलणं त्या कद्रू जोडप्याला चांगलं ऐकू गेलं, कारण दुसऱ्याचा पहिला शब्द केव्हा ऐकू येतो हे टिपण्यासाठी त्यांचा जीव सगळा कानातच गोळा झाला होता. पण एक तर अंगात उठायची शक्ती राहिली नव्हती आणि आपण आधी बोलायचं नाही हा नियम होता. तो मोडला तर तीन करंज्याऐवजी दोन मिळणार. बघूया, अजून थोडी वाट बघूया, आपल्या आधी दुसरा नक्की बोलेल अशा अपेक्षेनं दोघंही गप्प राहिली. त्यामुळे तर त्यांच्या मरणाविषयी कुणालाही शंका राहिली नाही. पुढच्या व्यवस्थेला मग काय उशीर लागतो?
मंडळींनी भराभर तयारी केली. मग दोघांनाही एकाच ताटीवर घालून स्मशानाची वाट धरली. चौघांनी खांदा दिला आणि पाचव्या भल्या माणसानं पुढं शिंकाळही धरलं. आता मात्र काकूंना संताप आला. काय हा आपला नवरा लोभी तरी, इतका लोभ दाखवू नये माणसानं. माणसं आपल्याला प्रेत समजतायत, जाळण्यासाठी बांधून नेतायत, तरी एक अक्षर फुटत नाही याच्या तोंडातून. म्हणजे कमाल झाली यांची. एक करंजी जास्ती मिळावी यासाठी इतका हट्टापिटा, छे छे. मग मी नाहीच मिळू द्यायची ती करंजी यांना. बघूया काय होतं ते. त्यांनीच बोललं पाहिजे पहिल्यांदा. काकू असं मनात विचार करत राहिल्या आणि नानांनी पहिल्यांदा बोलावं म्हणून त्या नानांना हाताने डिवचू लागल्या. हातपाय बांधले होते, पण त्यातून बोटं थोडी बाहेर काढून त्यांनी नानांच्या अंगाला चार दोन चिमटे घेतले. त्याबरोबर नानांना मोठा संताप आला. या बायकोच्या हावरेपणाचा अगदी कहर झाला. एका करंजीसाठी इतका उपद्व्याप. काय होतं हिला आधी बोलायला, पण आपण नाही बुवा बोलणार, असा विचार करून आणि रागाच्या भरात त्यांनी आपला हात थोडासा सैल करून घेतला आणि काकूंना चिमटे काढली. त्याबरोबर काकूंनी त्यांच्या हातावर चापट मारली आणि मग नानांनी उलट काकूंना एक धपाटा घातला. वर काहीतरी चमत्कारिक गोष्ट घडली आहे असं खाली असलेल्या खांदेकरी मंडळींना सारखं वाटू लागलं. कारण काही कारण नसताना ताटी हिंदकळली आणि त्यांचे खांदे डगमगले. पण ओझं जास्ती आहे, दोन माणसांचं आहे, त्यामुळे तसं झालं असेल अशी मनाची समजूत करून घेऊन त्यांनी तो विचार बाजूला टाकला. या धामाधुमीत बराच वेळ गेला आणि तेवढ्यात हे सगळं लट्टांबळ स्मशानात जाऊन पोचलंही. वर्गणी काढून लोकांनी लाकडं आणली होती. त्यांच्या दोन चिता रचण्यात आल्या होत्या आणि दोघांनाही त्यावर निरनिराळं ठेवण्यात आलं. आता मात्र दोघंही घाईला आली. आता कोणीतरी बोलेल मग बोलेल, पण छे, आपण पहिल्यांदा बोलायचं म्हणजे काय? तीन ऐवजी दोन करंज्या मिळणार. नाही नाही, त्यापेक्षा थोडीशी आणखी वाट पाहूया. अखेर चिता पेटली. नानांचीच पहिल्यांदा पेटली आणि तिची आग जशी अंगाला लागू लागली तेव्हा मात्र नानांचा दम उकडला. खाडदिशी उठून बसून ते म्हणाले, अग. त्यावर काकूही उठल्या, म्हणाल्या, काय आपल्याला कबूल, तू तीन खा आणि मी दोन खातो. चौघेजण खांदेकरी आणि एक शिंकाळ धरणारा अशी पाच माणसं मसनात आली होती. दोघंही नवरा बायको ताडकन उठून चितेवर बसल्यावर त्यांचं काळीज चेंडूसारखं लटकन उडालं.
आणि तू तीन खा, मी दोन खातो. हे शब्द ऐकू आल्यावर तर त्यांच्या काळजांनी ठावच सोडला. ते भयंकर भ्याले आणि जीव घेऊन धूम पळत सुटले. या प्रेतांची भूतं झाली आणि ती आता आपल्याला गट्ट करणार या कल्पनेनं पाचही जण धुमाट पळाले. इतके की त्यांचे डोळे पांढरे झाले आणि तोंडाला फेस आला. इकडे नाना आणि काकू दोघंही शांतपणानं त्या लाकडाच्या ढिगाऱ्यावरून उतरून खाली आली. शिंकाळ्याचं जे मडकं होतं त्यातनं पाणी आणून त्यांनी नुकतीच पेटवलेली चिता विझवून टाकली. मडकं रिकामं झाल्यावर ते नानांच्या हातात तसंच राहिलं. ते बघून त्यांच्या डोक्यात एक विचार आला. मग ते काकूंना म्हणाले, बरं झालं एक भांडं मिळालं, तेवढंच सही, घेऊन जायचं का घरी? पण काकूंचं तिकडं लक्षच नव्हतं. लाकडाच्या ढिगाकडं अदाशीपणानं बघता बघता भानावर येऊन त्या म्हणाल्या, हो, न्यायला काही हरकत नाही, पण इतकी लाकडं फुकट मिळतायत आणायचं. मी म्हणते आपण मेलं तर नाही का चालायचं? धन्यवाद.